नमस्कार मी दिपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठलक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी नवीन पॉवर स्विमिंग गाड्या रस्त्यांवरील धुलींपासून कल्याणकारांची होणार सुटका आमदार विश्वनाथ गोईर यांच्या पाठपुराव्याला यश कल्याण डोंबिवली महापालिकेचे घनकचरा विभागाच्या ताफ्यांमध्ये चार नव्या अत्याधुनिक पॉवर स्विमिंग मशीन गाड्या दाखल झाल्या आहेत त्यामुळे रस्त्यांवरील धुळीतून नागरिकांची सुटका होण्यासह शहरी अधिक तापतीप दिसणार आहे यासाठी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोई यांनी पाठपुराव केला असून आज या गाड्यांची आमदार विश्वनाथ भोई यांनी पाहणी केली कल्याण शहरातील रस्त्यांवर असलेल्या धुलीमुळे नागरिकांना अनेक त्रास सहन करावा लागत आहे तसेच अनेक आरोग्याचे प्रश्न निर्माण होत असल्याबद्दल आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या त्यावर आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमचे आयुक्त डॉक्टर यांच्या ही बाब आणून देत या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली होती केडीएमचे आयुक्त डॉक्टर जाखड यांनी या संदर्भात विना विलंब कार्यवाही करत या आधुनिक पावर स्विम्पिंग मशीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला त्यानुसार काही कालावधी या चार पावर स्वीपर गाड्या केडीएनसीच्या ताफ्यात दाखल झाल्या असून त्यांच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू आहे येत्या दोन ला महात्मा गांधी यांची जयंती असून त्या दिवशी पासून या गाड्या नागरिकांच्या सेवेत कार्यरत करण्याचा प्रयत्न असल्याचे आमदार विश्वास यांनी यावेळी सांगितले या नव्या तंत्रज्ञानाच्या गाड्या असून आधीच्या गाड्यांपेक्षा अधिक आधी शक्तिशाली आहेत मुख्यतः सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या सफाईसाठी ही गाडी वापरण्यात येणार आहे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरील धूळ उचलून दुसरीकडे हा रस्ता पाण्याची स्वच्छ धुण्याची काम ही गाडी करणार आहे तर डांबी रस्त्यांसाठी शासनाकडून लवकरच दुसरी गाडी केडीएमसीच्या ताफ्यात दाखल होणार आहे तर कल्याणकर नागरिकांच्या या धुलीच्या त्रासातून सुटका करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शासन आणि प्रशासनाकडून करण्यात आमदार विश्व यांनी सांगितले विभागाच्या या गाड्यांसह आमदार अग्निशमन दाखल झालेल्या अत्याधुनिक फायर गाड्यांची ही पाहणी करत समाधान व्यक्त केले यावेळी के चे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी माजी नगरसेवक मोहन मुगले के चे उप अभियंता राम सोनावणे यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते आपलं कल्याण डोंबिवली महापालिकेतील नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी होत्या की धुळीमुळे जे आजार होतात ते आजार बऱ्याच प्रमाणात वाढलेले आहेत याची दखल घेऊन माननीय आयुक्त जाखर मॅडम याने तातडीने ह्या धूळ साफ करण्याचे जे यंत्र आहेत त्या मशीन मागवलेले आहेत चार साडेचार करोडच्या ह्या मशीन चार मशीन आपल्या इथं आलेल्या आहेत आणि त्यांचं सध्या ट्रायल आणि बाकीच्या गोष्टी जी झाल्यानंतर आपण दोन तारखेला स्वच्छता दिनी म्हणजे गांधीजींची जयंती आहे त्या दिवशी बाहेर काढण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत पण ते पासिंग वगैरे ह्या गोष्टीमध्ये त्या काही वेळ जाईल तोपर्यंत करण्याचा हा प्रशासनाचा जास्तीत जास्त आणि माझासुद्धा जास्तीत जास्त जोर राहील की त्या दिवशी हे बाहेर पडावं ह्या गाड्या नवीन टेक्नॉलॉजीच्या आलेल्या आहेत की जुन्या टेक्नॉलॉजीच्या काही जागा आपल्याकडं गाड्या आल्या होत्या त्या काही धुळकात पडल्या होत्या असं म्हणजे आपल्याकडनंच समजलं होतं पण ह्या गाड्यांचं आता मी स्वतः प्रात्यक्षिक बघितलं आपणसुद्धा बघितलं तर पूर्ण धूळ म्हणजे पुढे पाणी मारत जातं आणि पाठीमागून जी धूळ होते ती जमा होत जाते रस्ता एकदम क्लीन होतो आणि कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत आपले ते रस्ते मुख्यतः ह्या गाडीने साफ करणार आहेत आपण डांबरीच्या रस्त्यांसाठी आपल्याला शासनाकडे दुसरी गाडी शासनाकडून उपलब्ध होणार आहे थोड्या दिवसात ती गाडीसुद्धा आपल्या ताफ्यामध्ये येईल एकंदर कल्याणकर नागरिकांच्या ज्या धुळीच्या संसर्गाने प्रदूषणाने ज्या होणाऱ्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्याचा हा एक प्रामाणिकपणे प्रयत्न प्रशासन आणि शासन यांच्या वतीने केलेला आहे तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी आमच्या एकच धैर्य आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद